आदिवासी भागामध्ये सुविधांचा अभाव. आदिवासी भागातील सुविधांची पूर्तता न झाल्यास शिवसेनेचा अर्धनग्न आंदोलनाचा इशारा. गेल्या काही दिवसा अगोदरच आमच्या R C twenty four न्यूजमध्ये आदिवासी भागातील दुर्गम असे गाव राजुरा बुद्रुक येथील रस्त्याच्या समस्यांसह गावकऱ्यांच्या विविध समस्यांबाबत बातमी प्रकाशित करण्यात आली होती. त्या बातमीची दखल घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं दिनांक तीन सप्टेंबर रोजी जळगाव जामोद पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या राजुरा बुद्रुक येथील आदिवासी गावांमध्ये नागरी वस्तीमध्ये रस्ते, नाल्या, गटारी तसेच येथे जिल्हा परिषदेची पहिली ते पाचवी पर्यंत शाळा असून त्या ठिकाणी सुद्धा मुलांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्यामुळं मुलांना हातपंपाचं दूषित पाणी प्यावं लागतंय. तसेच तेथील नागरिकही हेच पाणी पितात. तसेच रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय असल्यानं विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना जाण्या येण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. तर दुसरीकडं रसलपूर ग्रामपंचायतच्या अंतर्गत गोरगरीब लोकांना शासनाकडून घरं मिळालेली असून या गोरगरीब आदिवासींना पंचायत समितीमार्फत सोडलेले दलाल आर्थिक फटका देत आहेत. राजुरा बुद्रुक येथील शाळेमध्ये वॉटर प्युरिफायर बसवून रस्त्याची कामं लवकरात लवकर मार्गी लावा या मागणीचं निवेदन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं देण्यात आलंय. निवेदनावरील मागण्या तीन ऑक्टोबर पर्यंत पूर्ण न झाल्यास चार ऑक्टोबर रोजी शिवसैनिक पंचायत समिती समोर अर्धनग्न आंदोलन करतील असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आलाय. निवेदन देतेवेळी शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष गजानन वाघ, शिवसेना सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख मुश्ताक भाईजान, जळगाव जामोद तालुका प्रमुख संतोष दांडगे, युवासेना जिल्हा प्रमुख शुभम पाटील, शहर प्रमुख रमेश ताडे, उपशहर प्रमुख शेख चांद कुरेशी, सुभाष माने, विशाल पाटील, मोहम्मद फारूक, अबिद तडवी, आसिफ तडवी, गुलशेर तडवी, तुळशीराम कुमारिया यांच्यासह रसुलपूर ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या ठिकाणी जळगाव जामोद तालुका शिवसेनेच्या वतीने माननीय जिल्हाप्रमुख गजानन भाऊ वाघ यांच्या उपस्थितीत आम्ही प्रामुख्याने आदिवासी बांधवांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या संदर्भात या ठिकाणी आज संवर्ग विकास अधिकारी जळगाव जामोद यांना निवेदन सादर केले. तर पहिली समस्या आमची अशी होती की हे राजुरा बुद्रुक जे गाव आहे, जे ग्रामपंचायत रसलपूरच्या अंतर्गत येते, त्या ठिकाणी जो रस्ता आहे त्या शाळेत जाणाऱ्या मुलांचा आणि त्या लोकांना पण जाण्या येण्याचा जो रस्ता आहे तो अतिशय खराब झालेला असून चिखल आणि सांडपाणी आहे त्या रस्त्यामध्ये, त्याच्यामुळे तो रस्ता तात्काळ दुरुस्त करून देण्यात यावा ही एक मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की जी शाळा आहे एक ते पाचवीपर्यंत तेथील विद्यार्थ्यांना तिथं पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था नाही, तिथला जो हँडपंप आहे तो बंद आहे आणि बोरवेल त्यांना बोरवेलचं पाणी प्यावं लागते, ते क्षारयुक्त पाणी त्या विद्यार्थ्यांना तिथं प्यावं लागते, परिणामी त्यांच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. म्हणून त्या ठिकाणी त्यांना पाण्याची हँडपंप दुरुस्त करून त्या त्या ठिकाणी तात्काळ वॉटर प्युरिफायर बसवण्यात यावं ही दुसरी मागणी आहे. आणि तिसरी आमची प्रामुख्याने मागणी आहे की रसलपूर गावामधील जे घरकुलाचे लाभार्थी आहेत त्यांची विविध प्रकारे अडवणूक होत आहे. सर्वांचे काही मस्टर आले तरी त्यांचं मस्टर पेमेंट झालेलं नाही. काहींना पंधरा हजाराचा पहिला हप्ता दिला गेला नाही. फाईल दिल्यानंतरही त्या ठिकाणी काही एजंटच्या माध्यमातून पैशांची मागणी होते आणि ते एजंट डायरेक्ट साहेबांचं नाव सांगतात. काही साहेब संबंधित कर्मचारी हे लाभार्थ्यांना डायरेक्ट पैशांची मागणी करतात आणि हे संपूर्ण आदिवासी लोक आहेत, त्याच्यामुळे आदिवासी लोकांचं या ठिकाणी आर्थिक शोषण केलं जाते. त्यामुळे आम्ही या ठिकाणी एक निवेदन सादर केलं की येणाऱ्या चार पा पाच दहा पाच दहा दोन हजार पंचवीसपर्यंत ह्या स ह्या समस्या तात्काळ सोडवा, अन्यथा येणाऱ्या सहा दहा दोन हजार पंचवीसला या जळगाव जामोद पंचायत समितीच्या समोर आम्ही या आदिवासी बांधव आणि पदाधिकारी आणि शिवसैनिकांना घेऊन अर्धनग्न आंदोलन करू.